बंटी जहागिरदार उर्फ अस्लम शब्बीर शेख, राहणार वार्ड नंबर 2, श्रीरामपूर. फक्त शहरच नव्हे तर श्रीरामपूर तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बंटी जहागिरदार यांची एक वेगळी ओळख होती. हल्लेखोरांनी गोळ्या झाडताना 31 डिसेंबर हा दिवस का निवडला? पोलीस त्यावेळी नेमकं काय करत होते? आता 2026 मध्ये श्रीरामपूरकरांना आणखीन किती फायर किंवा किती शूट पाहावे लागतील याबद्दल शहरामध्ये तणाव तर आहेच आहे, परंतु दहशतीत असलेले श्रीरामपूरकर आता या चिंतेत विवंचनेत पडलेले आहेत की जर भर दिवसा एका राजकारणात सक्रिय असलेल्या व्यक्तीवरती अंधाधुंद गोळीबार होतोय, पोलीस त्या ठिकाणी घटना घडल्यानंतर पोहोचतात आणि मग सर्वसामान्यांच्या जीवनाचं श्रीरामपूरमध्ये नेमकं मोल काय राहणार याबाबत आता श्रीरामपूरकर धास्तावल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, बंटी जहागिरदार कब्रस्तानमधून बाहेर येतात, दुपारची वेळ असते. सेंट लूक हॉस्पिटल म्हणजेच जर्मन दवाखान्याच्या गेटजवळ दबा धरून बसलेले दोन हल्लेखोर अचानक समोर येतात आणि बंटी जहागिरदार यांच्यावरती ते फायर करतात. अनेक गोळ्या झाडल्या जातात. गोळ्या झाडल्यानंतर तिथं तणावाचं वातावरण होतं. तो रस्ता गजबजलेला असतो. लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या कामानिमित्त त्या रस्त्याने येत असतात आणि या गजबजलेल्या रस्त्यावरती भर दुपारी अशा पद्धतीने राजकारणात सक्रिय असलेल्या बंटी जहागिरदार यांच्यावरच अनेक गोळ्या झाडल्या जातात आणि शहर तणावात जातं. दरम्यान पोलिसांनी या घटनेचा पंचनामा त्या घटनास्थळी जाऊन केलेला आहे, परंतु नेमक्या किती गोळ्या बंटी जहागिरदार यांच्यावरती झाडण्यात आल्यात याबद्दल पोलीस तपास हा सुरू आहे. या घटनेमुळं या हल्लेखोरांनी 31 का निवडला? 31 निवडण्यामागं काय कारण होतं? 2025चा हा शेवटचा दिवस बंटी जहागिरदार यांच्या जीवनातील देखील हा शेवटचा दिवस ठरण्याचं उद्दिष्ट किंवा यामागं प्लॅनिंग कुणाचं होतं आणि भर दिवसा त्या रस्त्यामध्ये हा जो खून करण्यात आला, फायर करण्यात आला, यामुळं आता 2026 मध्ये श्रीरामपूरमध्ये किती फायर होणार, किती शूट होणार याबाबत श्रीरामपूरकर धास्तावलेले आहेत. मित्रांनो, श्रीरामपूरमध्ये भर दिवसा घडलेल्या या घटनेचं त्या रस्त्यावरती असलेलं CCTV footage हे तपासण्याचं काम पोलिसांनी सुरू केलेलं आहे. या गोळ्या किती झाडल्या, किती शरीरामध्ये गेल्या, कोणत्या कोणत्या भागात गोळ्या गेल्या याबाबतची अद्याप कोणतीही माहिती तपशीलवार म्हणजे मेडिकल बुलेटिन हे बाहेर आलेलं नाही. श्रीरामपूर पोलिसांसह LCBची तपास यंत्रणा देखील या संपूर्ण कामामध्ये समांतर तपास सुरू केलेला आहे. यासाठी जागोजागी नाकाबंदी करण्यात आलेली आहेत. श्रीरामपूर शहरातील संवेदनशील भागामध्ये असलेले अनेक फिक्स पॉईंट करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी वाहनांची तपासणी देखील सुरू आहे. मित्रांनो, बंटी जहागीरदार यांच्यावरती पुणे येथील 2012च्या एका केसमध्ये देखील गुन्हा दाखल होता. त्यानंतर अनेकदा त्यांच्यावरती तडीपारी सारख्या कारवाया झाल्या, परंतु त्यांच्या कुटुंबियांपैकी असलेले रईस जहागीरदार यांनी माध्यमांना त्यावेळी देखील सांगितलं होतं की बंटी जहागीरदार हे घरीच असतात, घरी असताना त्यांच्यावरती आरोप केले जातात. हिंदू मुस्लिम वातावरण तणावग्रस्त करण्यासाठी किंवा बिघडवण्यासाठी बंटी जहागीरदार यांना खोट्या गुन्ह्यात देखील गोवण्याचा अनेकदा प्रयत्न झालाय, परंतु CCTV footage आमच्याकडे आहे आणि बंटी जहागीरदार घरी असताना त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे कोण आणि कशासाठी दाखल करतंय याचाच तपास झाला पाहिजे, असं देखील रईस जहागीरदार यांनी त्यावेळी माध्यमांना सांगितलं होतं. मित्रांनो, श्रीरामपूर शहराला गुन्हेगारी नवीन नाही. राजकारण समाजकारणामध्ये देखील अनेकदा नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा पक्षाचे तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांना देखील धमकावणे, त्यांच्यावरती फायर करणे किंवा गोळीबारासारखे देखील प्रकार श्रीरामपूरला नवीन नाहीत. परंतु 31stच्या पार्श्वभूमीवर पोलीस बिझी असताना, पोलीस या 31st या दिवशी अनेक प्रकारचे कामकाज करत असताना, बिझी असताना हा दिवस निवडण्यात आल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार कळत आहे. दरम्यान राजकारणामध्ये देखील सक्रिय असल्यामुळे बंटी जहागीरदार यांच्यावरती हा हल्ला झालाय का? नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा इतर निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये देखील जहागीरदार यांच्या परिवाराला विचारलं जायचं नव्हे, अनेकदा त्यांच्या नातेसंबंधातील लोकांनी देखील नगरपालिका, श्रीरामपूर नगरपालिका ही लढवल्याचं देखील कळतंय. या संपूर्ण घटनेमध्ये फायर झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी श्रीरामपूर अहिल्यानगर या ठिकाणी नेण्यात आलं, परंतु रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवल्याचं सांगण्यात येते आणि त्यामुळं आता त्यांचा अंत्यविधी हा श्रीरामपूरमध्ये होणार की अहिल्यानगरमध्ये होणार याबाबत पोलीस आता कोणती पावलं उचलतात, त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क करून नेमकं आता अंत्यविधीबाबत नेमकं काय केलं जाईल याबाबत संपूर्ण तालुक्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय आहे. सोशल मीडियावरती देखील बंटी जहागीरदार यांच्याबाबतचे अनेक व्हिडिओ, अनेक फोटो त्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असल्याच्या पोस्ट देखील व्हायरल झालेल्या आहेत. एकंदरीतच श्रीरामपूर शहर तालुक्यामध्ये तणावाचं वातावरण आहे. एक प्रकारे त्या ठिकाणी भर दिवसा अशा पद्धतीने जर खून होत असेल, फायर होत असेल, या घटनेकडे पोलिसांनी किती गांभीर्याने पाहायचं आहे यासाठी आता जिल्ह्यातील SP ऑफिससह संपूर्ण यंत्रणा सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय सर्वसामान्यांचं जीवन हे अशाच पद्धतीने रस्त्यावरती या पद्धतीने जर खून पडत असतील श्रीरामपूर सारख्या शहरामध्ये, की ज्या श्रीरामपूर करांची इच्छा अपेक्षा असते की या श्रीरामपूरला जिल्ह्याचा दर्जा द्या, जिल्हा इथं घोषित करा. या संपूर्ण घटनेबद्दल, या फायरबद्दल, पोलिसांच्या भूमिकेबद्दल, त्याचबद्दल 31stच का निवडला, याच्या मागे कोण असेल, याबाबत कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करायला विसरू नका.